दिवस आहे, प्रचार कसा राहिला, लोकांचा प्रतिसाद कसा होता, काय मुद्दे चर्चेला राहिले?
मला तरी वाटतं लोकसभेचा प्रचार <clears throat> हा नेत्यांना विचारल्यापेक्षा सर्वसामान्य मतदाराला विचारलं पाहिजे की कोण कामाचा आणि कोण बिनकामाचा, कोण भावनेवरती मतं मागतं, कोण विकासावरती मतं मागतं. आणि गेल्या 1.5-2 वर्षामध्ये विकास ह्या धाराशिव जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून कुठल्या पद्धतीने विकास झालेला आहे ह्याची पोच पावती येत्या 7 मेला माझा हा संपूर्ण धाराशिव जिल्ह्यातला मतदार अर्चनाताई पाटील यांना घड्याळावरती घड्याळापुढचं बटन दाबून तुम्हाला त्याच्यातनं प्रतीत होईल.
सर, दोन सभा झाल्या या ठिकाणी, पंतप्रधानांची सभा झाली आणि काल उद्धव ठाकरे यांची सभा झाली. सभेनंतरची काय परिस्थिती मतदारसंघाची?
सभेनंतरची परिस्थिती हे मतदाराला विचारली पाहिजे. अलग लक्षात दोन सभेतला फरक जर सांगायचं झालं तर परत एकदा मला पत्रकारांनाच त्यांना आत्मचिंतन करायला भाग पडेल, कारण एका ठिकाणी 6,000 ते 7 हजाराची सभा झाली, भावनेचा एक अजेंडा घेऊन, आणि दुसऱ्या बाजूला विश्वनेता भारताचे पंतप्रधान तिसऱ्यांदा आम्ही बनवण्यासाठी निघालो, त्यांची सभा जवळपास 1,10,000 मतदारांची झाली. आणि मग 1,10,000 मतदारांना मोदी साहेबांनी जी गॅरंटी दिली ती गॅरंटी महत्त्वाची का माझा बाप चोरला, कुठं माझा बाप मारला, कुठं माझा पक्ष चोरला. मग हे सगळं बोलत असताना माझ्या ह्या भागातल्या बेरोजगार तरुणाचं काय, माझ्या ह्या भागातल्या माझ्या पाण्याच्या प्रश्नाचं काय, माझ्या ह्या भागातल्या मोठमोठ्या उद्योगाचं काय, आणि संपूर्ण जनतेला माहीत आहे ह्या भागातल्या की तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीच होणार आहेत. आणि ह्या ठिकाणी कुणीही भूलथापा मारल्या तरी माझा मतदार फसणार नाही. आणि नरेंद्रभाई मोदीचे हात बळकट करण्यासाठी सत्तेतला खासदारच ह्या ठिकाणी पाहिजे, जेणेकरून आमचा विकासाचा मार्ग पुढं सुकर होईल. म्हणून आमचा प्रतिनिधी निवडून देणं हे जनतेच्या सुद्धा दृष्टीनं फायद्याचं आहे आणि लोकसभेच्या दृष्टीनं सुद्धा फायद्याचं आहे.
साहेब, काल कांदा काही अवघे तास उरलेत, काय कसा रिस्पॉन्स राहिलेला आहे, काय तुमच्या मतदारांना काय द्याल तुम्ही, काय अपेक्षा आहे तुमच्या?
मतदारांना तुम्ही काय द्याल?
नाही, कुठल्या प्रश्नाचा कसा रिस्पॉन्स बोलू का काय मतदारांना?
काय तुम्हाला जे वाटतं ते बोला.
रिस्पॉन्स पहिल्या दिवशी ज्या दिवशी उमेदवारी डिक्लेअर झाली त्या दिवशी मी उस्मानाबाद जिल्ह्यात आले, धाराशिव जिल्ह्यात, त्या दिवसाची रॅली आणि आत्ता आज तुम्ही वाशीची सभा बघा, त्याच्यामुळे प्रतिसाद 1001% निवडून येण्यासारखाच आहे, चांगला आहे. मोदीजींच्या सभेला 1,10,000 1,20,000 पोलिसांचा रिपोर्ट आहे. सगळ्या सभा चांगल्या होत आहेत, रिस्पॉन्स लोकांचा चांगला आहे, महिलांचा चांगला आहे. आणि काय द्याल तर विषय हा आहे की आम्हाला पाणी आणायचं आहे, आम्हाला आमच्या भागामध्ये चांगल्या शैक्षणिक संस्था आणायच्या आहेत, केंद्रीय विद्यालय, IIT, IIM, skill centres आणि आम्हाला MIDC develop करायची आहे. आम्हाला आमचे दळणवळण चांगलं करायचं आहे आणि
2 मिनिट थांबा,
आई तुळजाभवानीचं मंदिर वाराणसीसारखं डेव्हलप करायचं आहे. सगळेच तीर्थक्षेत्र म्हणजे धार्मिक पर्यटनाच्या माध्यमातून आम्हाला आमचा अर्थव्यवस्था, मग परंडाचा किल्ला असो, सोनारीचं हे असो किंवा बार्शीचं भगवंत असो, गोरोबा काका संत शिरोमणी.
काल ताई उद्धव ठाकरे यांची सभा झालेली आहे, विरोधी पक्षाने सभा घेतलेली आहे. त्या सभेकडे कसं पाहता? एक नरेंद्र मोदीची सभा सांगितलं.
मी खरं सांगू का की मी सभाचं पाहिलंच नाही व्हिडिओ यूट्यूबवर आणि ते काय बोलले ते पण शपथ ऐकलं नाही. मोदीजी काय म्हणाले विचारा. मोदीजींनी गॅरंटी दिली आहे की एक खासदार निवडून द्या धाराशिव जिल्ह्याचा, इथल्या विकासाची गॅरंटी मी घेतो. देशाचा पंतप्रधान आज आपल्या धाराशिव मतदारसंघाचा गॅरंटर होतो. मला वाटतं माझ्या मतदारांना अजून काही अपेक्षा असणार नाही आहे. आपल्याला 20 लाख लोकांना 7 तारखेला बटन दाबताना हे पाहिजे की हे बटन एक दाबल्यानंतर मला पुढच्या 5 वर्षात काय विकास मिळणार आहे. आणि मला वाटतं तो फक्त महायुतीच्या पक्षाकडूनच, कारण वर केंद्रात सरकार मोदी साहेबांचं आणि खाली सरकार महायुतीचं येणार आहे, त्यामुळे आमदार खासदार त्याच पक्षाचे असेल तरच विकासाची गंगा सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचेल.
या लोकसभा निवडणूक जर बघितलं तर आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झाल्या, मात्र.